नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये आता eKYCसाठी सरकारचा आणखीन एक नवीन नियम. तर मित्रांनो, कोणता आहे तो नवा नियम आणि काय आहे संपूर्ण अपडेट eKYC संदर्भाविषयी हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता महत्त्वाची अशी अपडेट आहे. लाडकीसाठी महत्त्वाची बातमी आहे की आता eKYCसाठी सरकारचा आणखी एक नवा नियम, यामध्ये पती किंवा वडिलांची माहिती द्यावीच लागेल. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेच्या KYC संदर्भात आता आणखीन एक नवीन नियम लागू झाला आहे. आता लाभार्थी महिलांच्या पती किंवा वडिलांची KYC करणं हे अनिवार्य असणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी, KYC संदर्भात आता नवीन नियम लागू आहे. तर आता वडील किंवा नवऱ्याची KYC अनिवार्य आहे. तसेच पुढे पाहू शकता थोडंसं स्क्रोल करून, तर यामध्ये लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढवणारी बातमी समोर आलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेत महिलांना KYC करणे गरजेचे आहे. दरम्यान KYC न केल्यास तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. तसेच याचसोबत KYCमध्ये जर तुम्ही चुकीची माहिती दिली असेल तर तुमचा लाभ बंद होणार आहे. दरम्यान आता या योजनेच्या KYC संदर्भात अजून एक महत्त्वाचा नियम लागू केला आहे. आता या योजनेत लाभार्थी महिलांसोबतच त्यांच्या वडील किंवा पतीची KYC देखील करावी लागणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, पती आणि वडिलांची KYC अनिवार्य. तर यामध्ये लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची संख्या अजून घटण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेत KYCमधून अनेक महिला अपात्र ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतर आता महिलांच्या पती किंवा वडिलांचीही KYC केली जाणार आहे. त्यामुळे महिलांच्या पतीचे किंवा वडिलांचे वार्षिक उत्पन्न किती आहे याचीही पडताळणी केली जाणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असल्यास लाभ बंद. तर या योजनेच्या लाभार्थी महिलेचे लग्न झाले असेल तर पतीचे उत्पन्न किती आणि महिला जर अविवाहित असेल तरी वडिलांचे उत्पन्न किती याबाबत माहिती द्यावी लागणार आहे. जर त्यांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तर त्या महिलांचे लाभ आता बंद केले जाणार आहेत.
तसेच याआधीही पडताळणीत अनेक महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असल्याचे समोर आलेले होते. त्यानंतर आता KYCमधून सर्व निकषाबाहेर बसणाऱ्या महिलांना फटका बसणार आहे, त्यांचे लाभ बंद केले जाणार आहेत. तर मित्रांनो, आता eKYCमध्ये मित्रांनो पती किंवा वडिलांचे ही यामध्ये तुम्हाला माहिती द्यावी लागणार आहे, त्यांची ही KYC करावी लागणार आहे. तर इथं पुढे पाहू शकता की KYC कधीपर्यंत करावी, तर याविषयी थोडीशी माहिती इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेत KYC करण्यासाठी 2 महिन्यांचा कालावधी दिलेला आहे. तुम्हाला तोपर्यंत KYC करणे अनिवार्य आहे, अन्यथा तुम्हाला या योजनेचा पुढील हप्ता मिळणार नाही. तसेच लाभार्थ्यांनी अधिकृत वेबसाईटवर जाऊन KYC करायची आहे. तर मित्रांनो, लाडकी बहिणींची टेन्शन वाढवणारी अपडेट आहे की ज्यामध्ये आता लाडक्या बहिणींसाठी eKYCसाठी आता पती किंवा वडिलांची माहिती ही द्यावीच लागेल आणि ते अनिवार्य आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.